पन्हाळा इथल्या नरकेज Public School and Junior College इंग्रजी माध्यमाच्या निवासी शाळेत कला स्पंदन आर्ट कार्यशाळा उत्साहात पार पडली. कला, क्रीडा आणि संस्कार रुजवणाऱ्या कार्यक्रमात राज्यभरातील नामवंत कला तपस्वी आले होते. या चित्रकारांनी आपल्या कुंचल्यातून निसर्ग चित्र, Warli painting, 2D design, charcoal pencil sketch, भिंतीवरील ऑइल पेंटच्या माध्यमातून आकर्षक चित्र साकारली. पन्हाळा इथल्या नरकेज Public School and Junior College इथं कला स्पंदन आर्ट कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी राज्यभरातून नामवंत ज्येष्ठ कलाकारांनी हजेरी लावली होती. चित्रकारांनी आपल्या कुंचल्यातून निसर्गचित्र, Warli painting, 2D design, charcoal pencil sketch, भिंतीवरील ऑइल पेंट या माध्यमातील चित्र काढून प्रदर्शित केली. उपस्थित चित्रकारांचं प्राचार्य माहेश्वरी चौगुले यांनी स्वागत केलं. दरम्यान कला अध्यापक प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील बालकलाकारांनी काढलेल्या विविध चित्रांचं प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. कार्यशाळेत रवींद्र ओबेरॉय, शिवाजी म्हस्के, प्रकाश शिर्के, अशोक धर्माधिकारी, सुरेश पोद्दार, सुनील पंडित यांनी सहभाग घेतला. दरम्यान उपाध्यक्ष अरुण नरके यांच्या हस्ते सर्व कलाकारांचा गौरवचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संदीप नरके, सत्यशील नरके, लीना तुपे तसंच शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.